शिर्डीच्या श्रीरामनवमी उत्सव यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले तरुणांमध्ये लोकप्रिय दिपक वारुळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. दिपक वारुळे यांच्या निवडीनंतर समाजाच्या विविध स्तरांतून स्वागत करत शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच युवानेते डॉ सुजय विखे पाटील यांनी शिर्डीत एका कार्यक्रमादरम्यान त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला व त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे शिर्डीतील विश्वकर्मा मंदिरात लोहार समाजाचे राज्यस्तरीय अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात राज्यातील विविध भागातून पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमात देखील श्रीरामनवमी यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिपक वारुळे यांचा समाजाच्या तरुणांनी व पदाधिकाऱ्यांनी सत्कार करत सन्मान केला व यावर्षी श्रीरामनवमी उत्सव भव्य दिव्य आणि ऐतिहासिक होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार असल्याचं उपस्थित तरुणांनी म्हटलंय. यावेळी राज्यभरातून आलेल्या लोहार समाजाच्या पदाधिकाऱ्यांसह हिरामन नाना वारुळे, माजी नगरसेवक मच्छिंद्र वारुळे, संदीप थोरात, प्रसन्न हरणे, सागर वारुळे, अजय वारुळे, ज्ञानेश्वर जगताप यांसह समस्त लोहार समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
ओम साईराम. गेल्या पंधरा दिवसापासून आपण शिर्डीमध्ये आता रामनवमीचा उत्सव, त्याची जयंत तयारी चालू आहे आणि शिर्डी सारख्या ठिकाणी बाबांच्या पावन भूमी भूमीमध्ये का बुवा बाबा हयातीत असल्यापासून शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. यावर्षी दोन हजार पंचवीस साली लोहार सुतार समाजाचे आमचे आधारस्तंभ दिपक वारुळे यांची निवड केली, त्याबद्दल मी शिर्डीतील सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो व आम्हाला स्वार्थ अभिमान आहे व समाजाच्या तरुण तरुण व्यक्तीला व आमच्या तरुण पिढीला आदर्श व्यक्ती आम्ही ज्या व्यक्तीला मानतो दिपक वारुळे यांची त्यांनी निवड केली, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि यावर्षी जी रामनवमी येत्या सहा एप्रिलला सुरू होणार आहे, त्याची जयंत तयारी सुरू झालेली आहे आणि सर्व शिर्डीतील जेवढ्या संघटना आहे त्या संघटना एकत्र येऊन शिर्डीतला रामनवमी उत्सव कसा दर्जेदार करता येईल, आम्ही दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या कार्यक्रमाची जोरदार तयारी करत आहोत. आणि सर्व शिर्डीतील ग्रामस्थांना मी आवर्जून विनंती करतो व आमंत्रित करतो का या सहा एप्रिल ते दहा एप्रिल या काळामध्ये रामनवमी उत्सवामध्ये जे कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी आनंद घ्यावा. जिथं कामाची गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही शिर्डी ग्रामस्थांनी सगळे तरुण आम्ही दीपक भाऊंच्या आदेशानुसार आम्ही जे या उत्सवासाठी जे काही योगदान लागणार आहे त्या योगदानामध्ये आम्ही शंभर टक्के योगदान आम्ही दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाने शंभर टक्के देणार आहोत. शिर्डीतली रामनवमी कशी दर्जेदार होईल यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन तरुण पिढी शिर्डी शिर्डीतले सर्व ग्रामस्थ तरुण तरुण वर्ग एकत्र येऊन ही श- रामनवमी उत्सव कशी दर्जेदार होईल याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांनी या उत्सवाचा या उत्सवामध्ये जे कार्यक्रमाचे जे नियोजन केलं आहे, त्या कार्यक्रमात शंभर टक्के सर्वांनी आनंद घ्यावा, मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.